PM किसान योजनेचा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचा लाभ 8.5 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हा निव्वळ अपघात, यामध्ये राजकारण नाही, शरद पवार यांनी स्पष्ट सांगितले. हा मोठा धक्का असून निर्णय घेण्याची शक्ती असलेल्या व्यक्तीला महाराष्ट्र मुकलेला आहे. अंत्यदर्शनासाठी बारामतीमध्ये लोटला जनसागर. पवार कुटुंबामधील प्रत्येकांसह नेते कार्यकर्त्यांनीही अश्रू झाले अनावरती. अकोला जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण झालेले असून तुरळक पावसाची शक्यता वर्तवली जाते. पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव वाढणार, फळबागांना सुद्धा बसणार मोठा फटका, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवारांसह अपघातामध्ये मृत्यू झालेले 4 जण कोण होते बघा. Captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak, flight attendant Pinky, सुरक्षा रक्षक विदीप जाधव. अवकाळी पावसाच्या शिडकाव्यानंतर आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये थंडीची लाट दिसून येते. 11 अंशांपर्यंत किमान तापमान बुधवारी नोंदवले गेले. चोपड्यामध्ये अवकाळी पावसाचे तांडव आणि खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांचे स्वप्न भंग झाले. पश्चिम चोपडा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवरती संकट असून केळी, पपईसह रब्बी व उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. काढणीपूर्व पिकांवरती निसर्गाची कुऱ्हाड बघायला मिळाली. आर्थिक संकटामध्ये बळीराजा पडलेला असून शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी केली जाते. धांदरणे परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून धांदरणे डाबली परिसरामध्ये झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी होत आहे. शिरपूर थाळनेर परिसरामध्ये 2353 हेक्टरवर पिके झाली मातीमोल. शिरपूर तालुक्यामधील गारपीट व अवकाळी पाऊस झालेला असून आमदार अमरीशभाई पटेल यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी सुद्धा साधला संवाद. नशिराबाद परिसरामध्ये सुद्धा अवकाळीचा तडाखा बसलेला असून 60 हेक्टरवरील पिके आडवी झालेली आहे. महसूल विभागाकडून पंचनामे सुरू झालेले असून शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे, कारण आता नेहमी होणाऱ्या नुकसानींमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडलेले आहे. जळगाव जिल्ह्यामधील 455 गावांमध्ये अवकाळीचा हाहाकार झालेला असून 27,000 शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, 35 मिनिटांचे तांडव आणि 2 महिन्यांचे पीक आडवे झाले. मका पिकांचे सर्वाधिक नुकसान झालेले आहे. रावेर तालुक्यामध्ये सुद्धा 57 गावांमध्ये 1737 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. वादळी वाऱ्यांसह गारपीट आणि अवकाळीचे थैमान झालेले असून 128 घरांची झाली पडझड. मध्यस्थांपासून शेतकरी सुटणार, शेतमालास इनाम मिळणार, सर्व व्यवहार डिजिटल होणार, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. मात्र हे इनाम म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. इनाम हा एक प्रकारचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ज्याद्वारे शेतकरी देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये बसलेल्या व्यापाऱ्याला त्याची पिके आरामामध्ये विकू शकतात. देशातील सर्व बाजारपेठा या व्यासपीठावरती एकत्र जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना चांगला भाव मिळतो. सांगली बाजार समितीमध्ये हळदीला सोन्याचा भाव मिळतोय. 28,001 रुपये उच्चांकी दराने सौद्याचा शुभारंभ झाला. बाजारामध्ये आवक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे थंडीचा जोर पुन्हा वाढतोय. दिवसभर वातावरणामध्ये गारवा कायम असून वाऱ्याचे प्रमाण सुद्धा वाढलेले आहे. ॲप्लिकेशनमुळे हजारो शेतकरी आले हमीभावापासून वंचित. खासगीमध्ये कापूस विक्री, शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. 18% शेतकऱ्यांचा कापूस करण्यात आला परत. अजित पवारांनी केली होती धापेवाडा उपसा सिंचन प्रकल्पाची मुहूर्तमेढ. 65,000 हेक्टरला सिंचनाची सोय उपलब्ध केली होती. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळाला. अजित पवारांचे गोंदिया जिल्ह्याशी दृढ संबंध होते. तसेच अजित पवारांनी धानाला जाहीर केला होता सर्वाधिक बोनस. हत्तीपायावरती यंत्रणेचा महाप्रहार. 3 लाख नागरिकांना औषधी, आरोग्य पथके जाणार घरोघरी. हिवताप कार्यालयाकडून नियोजन. 7 वर्षानंतर सुद्धा आसोला मेंढा वितरकीचे बांधकाम अर्धवट असून खेडी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. शेकडो हेक्टर शेती सिंचनापासून वंचित आहे. खोदकाम केल्याने पीक घेण्यास अडचण निर्माण. 200 क्विंटल तांदूळ जप्त करण्यात आला. ट्रक सुद्धा ताब्यात घेण्यात आला. गोंडपिंपरीमध्ये कारवाई. पुरवठा विभागाच्या निरीक्षकांना चौकशीचे आदेश देण्यात आले. भंडाऱ्याच्या सिंचनामध्ये अजित पवारांचे योगदान मोठे असून गोसेखुर्द प्रकल्पाला निधी देऊन जलक्रांतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. सुरेवाडा आणि कचरखेडा प्रकल्पाला दिला न्याय. धानाला हेक्टरी 50,000 रुपये बोनसची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. खरीप हंगामातील धानाला हेक्टरी 50,000 रुपये बोनस जाहीर करा. याच्यासह धरणगाव जिल्हा परिषद क्षेत्रामधील विविध समस्यांचे निवेदन हे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे निवेदन हे तहसीलदारांना देण्यात आलेले आहे. कोलपरीमध्ये बनावट दिव्यांग ओळखपत्रधारकांची तपासणी केली जाणार. ST महामंडळाकडून कडक कारवाईचे संकेत देण्यात आलेले आहे. नवतंत्रज्ञानाच्या साहाय्याने राबवली जाणार तपासणी मोहीम. रब्बीमध्ये यंदा गव्हाचा बोलबाला असून हंगामामध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये वाढले 11,000 हेक्टर क्षेत्र. दर्यापूर तालुक्यामध्ये रब्बीचे सर्वात कमी क्षेत्र आहे. तूर, गहू, हरभऱ्याआड नशेची शेती केली जाते. गांजा लागवडीचा 4 वर्षापूर्वीचा धामणगाव पॅटर्न आता तिवसा तालुक्यात सुद्धा. अपघाती विमा योजनेचे प्रस्ताव प्रलंबित असून 38 लाखांची गरज आहे. तसेच वारसांच्या मदतीसाठी एरझारा मारल्या जात आहेत. हे विमा संरक्षण कोणाला मिळते बघा. या योजनेसाठी सर्व वैधधारक खातेदारी शेतकरी तसेच शेतकऱ्यांच्या कुटुंबामधील वैधधारक खातेदार मुलगा किंवा अविवाहित मुलगी यापैकी कोणतीही एक व्यक्ती अशा 10 ते 75 वर्ष वयोगटामधील दोघांना या अपघाती विमा योजनेचा लाभ देण्यात येतो. कारखाने उभे करून देण्यापासून ते बंद पडल्यानंतर पुन्हा सुरू करेपर्यंत अजित पवार कार्यकर्त्यांसाठी जीवाचे रान करणारे नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले. किनवटमध्ये शासकीय मका खरेदीला ग्रहण लागलेले असून नागरिक पुरवठा विभागाने हमीभावाची केलेली घोषणा गेली तरी कुठे असा प्रश्न शेतकरी करत आहेत.
हिमायतनगर शेतशिवारामध्ये केबल चोरी, चोरट्यांचा बंदोबस्त करा, पोलिसांनी शेती शिवारामध्ये गस्त वाढवण्याची मागणी केली. तक्रारीनंतर अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नांदेड जिल्ह्यामध्ये 23 केंद्रावरती होणार हमीभावाने तूर खरेदी. 20 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार नाव नोंदणी. 3.5 लाखांचा मिनी ट्रॅक्टर घ्या, 90% अनुदान मिळवा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची अनुसूचित जाती व नवबौद्ध बचत गटांसाठी योजना आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये योजनेचे अर्ज हे विनामूल्य उपलब्ध असून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांमधील बचत गटांनी परिपूर्ण भरलेले अर्ज आवश्यक कागदपत्रे व डिमांड ड्राफ्टसह 13 फेब्रुवारीपर्यंत शासकीय सुट्टी वगळून कार्यालयीन वेळेमध्ये सादर केले जाणार आहेत. शेतरस्त्यासाठी लढत अखेर धरली स्वर्गाची वाट, प्रशासकीय दिरंगाई, नागरिकांमधून नाराजी व्यक्त होते. मंठा तालुक्यामधील ग्रामपंचायतीचे जुने रेकॉर्ड गायब झालेले असून जागेची सुद्धा हेराफेरी झालेली आहे. अतिक्रमणामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. मालकीताबा वादामध्ये वाढ, पोलिसांसह न्यायालयांवरती ताण. जालना जिल्ह्यामधील 3.5 लाख लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. आधार eKYC प्रक्रिया न केलेल्या लाभार्थ्यांची यादी शासनास सादर. वसमतमध्ये वाळू माफियांचा उच्छाद, नांदेड कनेक्शनचे प्रशासनापुढे आव्हान. नांदेडची वाळू वसमतचा रस्ता सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. उमेद जागवली 64,000 लखपती दिदी. कुटुंबाचा कणा असलेल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी शासन स्तरावरती उमेद अभियान प्रभावीपणे राबवले जात आहे. KYC चुकलेल्या बहिणींना मोठा दिलासा, अंगणवाडी ताई करणार प्रत्यक्ष पडताळणी. बीड जिल्ह्यामध्ये युद्धपातळीवरती राबवली जाणार आहे प्रक्रिया. भावामधील चढउतार, सराफामध्ये कभी खुशी तर कभी गमची स्थिती आहे. सोन्याची उलाढाल ही 50% घसरलेली असून 50% कमी झाली उलाढाल. उमेद जागवली असून नाशिक जिल्ह्यामध्ये 2.5 लाख महिला लखपती दिदी. घरगुती उद्योग, शिलाई मशीन, शेळीपालन, मसाला व पापड उद्योगामधून महिला झाल्या आत्मनिर्भर. नाशिक जिल्ह्यामधील 422 जलजीवन योजना अपूर्णच असून निधीच्या अभावासह नवख्या ठेकेदारांमुळे योजना रखडलेल्या आहे. केंद्र सरकारकडून 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ओतूर करंजवन प्रकल्पासह सरकारला पाठबळ देण्यात आले. अजित पवार यांच्याकडून नाशिक जिल्ह्यावरती नेहमीच अर्थकृपा राहिली. सलग सुटीनंतर उमराणेमध्ये लिलाव पुन्हा सुरू झाले. कांदा व मक्याच्या आवकेमध्ये वाढ झालेली असून दरामध्ये 150 रुपये घट. ग्रामीण भागामध्ये घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली असून निधीअभावी बांधकामांना ब्रेक लागलेला आहे. 2024 ते 2025-26 अंतर्गत घरकुलांची कामे सुरू करण्यात आलेली होती.
खाद्यतेलाला महागाईचा तडका, शेंगदाणा 230 रुपये, सूर्यफूल 190, करडी 390 रुपये किलोवरती पोहोचलेले आहे. सर्वसामान्यांना फटका बसलेला असून गृहिणींचे बजेट कोलमडले. सरकारी जमिनीवरील घरे हे नियमित होणार आहे. नवीन निर्णयानुसार दंडातही सवलत मिळणार. 2011 पर्यंतची सर्व अतिक्रमणे नियमित होणार आहे. उमापूर शिवारामध्ये अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झालेले आहे. पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले असून गहू हरभरा पिकाला फटका बसलेला आहे. शेतकरी सुद्धा चिंतेमध्ये सापडले. सिंदखेड राजा विकास आराखडा समजून घेण्यासाठी 7 तास थांबले होते दादा. सकाळी 9 वाजता शहरामध्ये एंट्री केली होती. अजितदादाच्या आठवणी ह्या महाराष्ट्रभर सर्वांनाच रडवत आहे. मोडक्या शाळेमध्ये वर्ग भरणार नाही, जुनी इमारत पाडून नवीन उभारणार, पटसंख्येनुसार इमारती उभारल्या जाणार, राज्याच्या ग्रामविकास विभागाचे आदेश देण्यात आले. लोकवर्गणी न उभारल्याने बुलढाणा जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनची कामे मंदावलेली आहे. लोकवर्गणी अभावी केंद्राचा निधी रखडला, बिले थकले, योजना राबवणे अडचणीमध्ये गेले. अजितदादांची संवेदनशील मंजुरी आजही आठवणीमध्ये आहे. 140 गावांसाठी वानधरण पाणी पुरवठा योजना, नागरिकांना मिळाला आजारातून दिलासा. उमापूर शिवारामध्ये अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झालेले असून गहू हरभरा पिकाला फटका बसलेला आहे. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. सोयाबीन पट्ट्यामध्ये स्ट्रॉबेरी शेतीचा प्रयोग हा यशस्वी ठरलेला असून कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याने साधली किमया. केवळ ज्येष्ठतेमुळे बढती नाही मिळणार, शिक्षकांना TET ही सक्तीची करण्यात आलेली आहे. न्यायालयीन निर्णयाच्या आधारे शासनाचा अध्यादेश जारी करण्यात आला. यापुढे सेवा ज्येष्ठतेचा पुरेशी नाही ठरणार. बाजारामध्ये कापसाचा दर 8,500 रुपयावरती पोहोचलेला असून CCIच्या खरेदी केंद्रावरती आवकच होईना. 10.79 लाख क्विंटल कापूस हमीदराने खरेदी. अकोला शहरालगत असलेल्या अकोली खुर्द परिसरामध्ये कांद्याच्या लागवडीला वेग आलेला आहे. रब्बी हंगामासाठी शेतशिवारामध्ये कांद्याची रोपे लावण्याची लगबग सुरू असून शेतकरी सकाळपासून शेतामध्ये व्यस्त दिसून येत आहे. योग्य नियोजन व मेहनतीमुळे यंदा उत्पादन वाढ होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. रूल ब्रेकरचे धाबे दणाणलेले असून रडार इंटरसेप्ट वाहने रस्त्यावरती, RTO झाले हायटेक. 67 वाहन चालकांना ई चलनद्वारे दंड करण्यात आला. राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 1 लाख रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. योजनेअंतर्गत 5 लाभार्थ्यांना प्रत्येकी 20,000 रुपयांचा लाभ देण्यात आला. हमीभावाने तूर खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 23 खरेदी केंद्र निश्चित करण्यात आले. जिल्हा पणन अधिकारी यांच्याकडून ही माहिती देण्यात आली. नैसर्गिक अनुदान घोटाळा आणखी 3 तलाठी अटकेमध्ये. आजवरती 27 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 24 कोटी 90 लाखांचा 77 हजारांचा घोटाळा करण्यात आला.
चांदी फेब्रुवारी प्रारंभी 4 लाखांच्या क्लबमध्ये दर 3,80,000च्या पार गेलेले असून सोन्यांनीही 2 लाखांच्या दिशेने आगेकूच केलेली आहे. बुधवारचे दर कसे होते बघा. 24 कॅरेट सोने प्रति तोळा 1,69,430 रुपये, 22 कॅरेट सोने प्रति तोळा 1,55,880 रुपये, तर चांदी प्रति किलो दर 3,80,580 रुपये. पशुधन जपणुकीसाठी वारणा दूध संघाचा विमा ठरतोय आधार. वाळवा शिराळा तालुक्यातील 40,000 पशुधन सहभागी झालेले आहे. 1.5 कोटी रुपयांचा लाभ मिळतोय. अधिकाऱ्यांनो वीज ग्राहकांशी सौजन्याने वागा. महावितरणच्या आढावा बैठकीमध्ये आमदार खताळ यांचे निर्देश देण्यात आले. कॉपीमुक्त रायगडसाठी भरारी पथके. जिल्हाधिकारी किशन जावडे यांचे प्रशासनाला कडक कारवाईचे निर्देश देण्यात आले. चर्चेला या, अन्यथा आणखी तीव्र हल्ले होणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इराणला निर्वाणीचा इशारा. सांगलीमध्ये ॲग्री पंढरीची जय्यत तयारी. 40 पिकांचे प्लॉट साकारले शेतीचे आधुनिक रूप. शेतकऱ्यांची उत्सुकता शिगेला. टपाल विभागाकडून छोट्या निर्यातदारांना मिळणार लाभ. जगामध्ये 135 देशांकरता निर्यात सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन सुरू आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.